खोपोली पोलीस ठाण्यातील कार्यकाळ अविस्मरणीय,पोलीस निरीक्षक हरिष कळसेकर यांचे प्रतिपादन. गडचिरोली, गोंदिया, नवी मुंबई शहरात काम करून आल्यानंतर खोपोली पोलीस ठाण्यातील अडीच ते तीन वर्षाचा कार्यकाळ अविस्मरणीय आहे. पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांनी विश्वास दाखवत अधिकार दिले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने चांगलं काम करू शकलो, असे मत हरीश कळसेकर यांनी व्यक्त केले आहे. एका शिपायाचा मुलगा अधिकारी झाला, ही माझ्या आईवडिलांची मेहनत असल्याचे सांगत ते गहिवरले. तर कळसेकर म्हणजे लंबी रेस का घोडा, असा अधिकारी होणे नाही, असे गौरवोद्गार डीवायएसपी विक्रम कदम यांनी काढले. कोणतेही आव्हानात्मक काम असेल तर वरिष्ठांच्या नजरेसमोरचं नाव म्हणजे कळसेकर, अशी कौतुकाची थाप तहसीलदार आयुब तांबोळी यांनी बोलताना दिली. खोपोलीत सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर काम केल्यानंतर नागपूर शहर पोलीस निरीक्षक पदावर हरेश कळसेकरांची पदोन्नती झाल्याबद्दल शनिवारी निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता.
या खोपोलीमधून जात असताना माझा परिवार आणि मी तीन वर्ष या ठिकाणी राहिलो आणि अतिशय मी समाधानी आहे. मी माणसाला आयुष्यात काय पाहिजे असतं तर सॅटिस्फिकेशन पाहिजे असतं की माझ्या तीन वर्षामध्ये मला जे काही वरिष्ठ मिळाले, माझे सहकारी मिळाले आणि आपण सगळे लोक मिळालात, त्यामुळे हे यशस्वीपणे मी काम करू शकलो आणि खोपोलीतून जाताना आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आणि समाधान या ठिकाणाहून घेऊन जात आहे. तुम्ही सगळ्यांनी इच्छा व्यक्त केल्याप्रमाणे नशिबाने जर परत संधी दिली, साथ दिली तर शंभर टक्के मला खोपोली खाला खालापूर वासियांची सेवा करायला आवडेल. मी तसे प्रयत्न देखील करेल, तुमची त्याला साथही मिळेल, त्याबद्दल काही शंका नाही.
असेल किंवा नॅशनल मीडिया असेल, वारंवार विचारायची काय परिस्थिती आहे. त्या व्यतिरिक्त सी एम ऑफिस असेल, डी सी एम ऑफिस असेल, मंत्रालय नियंत्रण असेल, वेगवेगळे वरिष्ठ कार्यालय असतील, प्रत्येक जण आवरली त्या ठिकाणी बारीक ना बारीक बारीक सारीक गोष्टी त्या ठिकाणी घेत होत्या. बरं, हे करत असताना कुठे पॅनिक सिच्युएशन पण क्रिएट होणं देणे, सगळ्यांना व्यवस्थित रिप्लाय देणे, हे करत असताना त्यांना कुणीही सांगितलं नाही, परंतु येणारा प्रत्येक कॉल त्यांनी त्या ठिकाणी स्टेशन डायरी, त्यांनी टेम्पररी स्टेशन डायरी तयार केली. त्या ठिकाणी प्रत्येक कॉलचं त्या ठिकाणी नोटिंग केलं. म्हणजे दोन दिवसानंतर आम्ही बसल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अरे हे नोटिंग केलंय का, ते म्हटले केलंय म्हटले. तर खरं तर अतिशय सक्षमपणे त्यांनी ती कामगिरी पार पाडली. आणि त्याच वेळेला कदाचित हे काळसेकर जे रसायन आहे हे आमच्या लक्षात आलं की हे काय साधं सुद्धा रसायन नाही आहे, आणि हा एकदम लंबी रेस का घोडा आहे.
या प्रसंगी सत्कार मूर्ती हरेश कळसेकर आणि कुटुंब व्यासपीठावर उपस्थित होते. कळसेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी नगरसेवक किशोर पानसरे, पत्रकार प्रशांत गोपाळे, अपघातग्रस्त टीमचे गुरुनाथ साठेलकर, जगदीश मरागजे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.